कस्टडीत गेले की
अण्णाला पंधरा दिवस पिशार भेटले का?
कस्टडीत गेले की मग
किती भेटली? साहेबाने मॅजिस्ट्रेट साहेबांनी चुकाची दिली. कमीत कमी सात दिवसाची पिशार व्हायला पाहिजे. हा हा, खंडणीमध्ये.
खंडणीमध्ये सात दिवसाची
हा, सात दिवसाची पिशार लय झाली.
वकील आहे का काय तरी?
वकील नाही मी, माहिती मला, कायदेशीर माहिती आहे मला. सात दिवसाची पिशार
तुम्ही पण समर्थक आहे का सगळे?
हो, आम्ही समर्थकच आहे, समर्थक आहे, समर्थकच आहे.
सगळे समर्थक आहेत सगळे.
हा, आम्ही समर्थक आहेत, परळीहून आलो, आम्ही समर्थक आहे.
खंडणीमध्ये लय झाले तीन दिवस, तरी बी मी सांगलो मॅजिस्ट्रेट साहेबांनी सात दिवसाची पिशार लय झाली. हा, आता चौदा दिवसाची म्हणल्यावर लय झालं ना. मर्डर मध्ये बी एवढी होत नाही, तीनशे दोन मध्ये बी होत नाही एवढी.
पण नाही नाही आता बघा की ते म्हणतात की त्या
माझ्यावर तीनशे दोनशे कमीत कमी पाचशे केस आहे.
बापरे,
हा, मुंबईमध्ये मी राहून आलेलो, पण एवढी पिशार भेटली नाही मला.
तीनशे दोनशे किती केस आहेत तुमच्यावर?
पाचशे केस आहे मुंबईमध्ये. हा, मुंबईमध्ये खंडणीमध्ये हे एवढी पिशार कधीच भेटली नाही. मंगलदादा म्हणते मला, साहेब मला मंगलदादा म्हणतात, मी परळीच आहे.
कोर्टाच्या आवारात म्हणताय.
मी काय म्हणालो, अजून बी सांगायला एवढी पिशार भेटत नाही खंडणीमध्ये. हा,
बरं, तुम्ही समर्थक आहे, तुम्हाला काय माहिती आहे का या सगळ्या प्रकरणात की असं काय झालंय नाही झालंय?
समज माहित आहे, समज माहित आहे. अण्णाचं काय दोष नाही ह्याच्यामध्ये, राजकारण आहे. सूर्यदास काय, सूर्यदासचा सूर्यदास काय गुन्हेगार आहे ते बी.
कोण करतंय?
हा, त्याचे किती मर्डर झालेले त्यांच्या पाटोद्यामध्ये. हा, माझ्या बरोबर ते सोबत होते जेलमध्ये, बीड जेलमध्ये माझ्या बरोबर त्यांचे माणसं.
तुमच्यासोबत सुरेश जेलमध्ये होते?
हा, त्यांचे माणसं माझ्या बरोबर होते जेलमध्ये.